धनगर आरक्षणाचा मुद्दा हा तांत्रिक बाबीमध्ये असून हा प्रश्न लवकरच मार्गी लागेल. यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धनगर समाजाने वेगळी भूमिका घेण्याची गरज नाही, असे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितले. मिरज येथे रमजाननिमित्त आयोजित करण्यात आलेल्या इफ्तार पार्टीवेळी ते बोलत होते. यावेळी पडळकर म्हणाले, धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकार धनगर समाजाच्या बाजूने आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धनगर समाजाने आता वेगळी भूमिका घेण्याची आवश्यकता नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा तांत्रिक विषय बनला आहे. आरक्षणाबाबतचे सगळे विषय आम्ही दुरुस्त करू आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी लावला जाईल.
आज राज्यभर आणि देशभर लोकसभेचं माहोल तयार झालेलं आहे आणि सांगली लोकसभेची उमेदवारी तिसऱ्यांदा माननीय संजय काकांना मिळालेली आहे. तर भारतीय जनता पार्टीमध्ये आत आणि बाहेर काही नसतं, आपण ठामपणे आपली भूमिका नेहमीच मांडत राहतो. त्यामुळं संजय काकांच्या बरोबर आम्ही सगळे जोरात कामाला लागलेलो आहोत. कालच आमची महायुतीची बैठक झाली. राज्याचे मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पाठवलं होतं आणि खूप चांगली खेळीमेळीमध्ये कालची बैठक झाली. आता उमेदवारी अर्ज भरणं या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खरा याला रंग येईल, अजून नाही निश्चित होईना, त्यामुळं अजून सगळी लोक संभ्रमात आहेत.
मनोज.
आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी सातत्यानं प्रयत्न करतोय. आम्ही हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला, काही पुरावे आम्ही चांगले तिथे दिले होते. दुर्दैवानं धनगर समाजाचंच एक कुटुंब छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये बाबरा नावाचं गाव आहे आणि या बाबरा गावामध्ये एक खिलारे नावाचं एक कुटुंब आहे. त्यांनी धनगडाचे दाखले काढले होते पाच लोकांनी आणि आमची केस याच विषयावरती आमच्या विरोधात गेलेली आहे, डिसमिस केलेली आहे. तर आता महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना मी विश्वासानं सांगतो की राज्य सरकारबरोबर माझं बोलणं झालं, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सोबत परवा चर्चा झाली. जे बाबरा गावातील जे लोक आहेत की ज्यांनी धनगडाचे दाखले काढलेले आहेत ते रद्द करण्याची प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू आणि परत सुप्रीम कोर्टात जायचं की पुनर्विचार याचिका ही हायकोर्टामध्ये दाखल करायची, याबद्दल सर्व तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून आम्ही मार्ग काढू. आमचे जे नेतृत्व करत होते मधु शिंदे साहेब, रिटायर I P S, यांच्याशी आम्ही व्यवस्थितपणे चर्चा करू आणि पुढे जाऊ. निवडणूक आहे तर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकार धनगर समाजाच्या बाजूने आहे, त्यामुळे यामध्ये वेगळी भूमिका कुणी घेण्याची आवश्यकता नाही. मी सरकारचं विशेष अभिनंदन करेन की धनगर समाजाच्या पाठीशी सातत्यानं सरकार उभा राहतंय. आता हा टेक्निकलच विषय असा निर्माण झाला आमचं जे म्हणणं होतं, बसवलिंगाप्पा या केसच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे, परंतु आमच्याच काही लोकांनी धनगडाचे दाखले काढल्यामुळं काही गोंधळ निर्माण झाला, त्याची व्हॅलिडिटी रद्द व्हावी असाही आमचा प्रयत्न झाला, परंतु ते अधिकारी एक मुद्दाम म्हणून रजेवरती गेली. त्याला असे अनेक अंग आहेत, तर ते सगळे विषय आम्ही दुरुस्त करू आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आम्ही मार्गी लावू.